वावरामधले सुंदर सुंदर काटवाला म्हणतात याला आणि खूपच सुंदर आहेत.
खूपच सुंदर भाजी लागते.
आणि हे पाणी पिण्याचं साधन आहे इकडे आणि पाणी पिण्याचं हे पेला आहे. आई तिकडे कामं करून राहिलेली आहे. शेतीमध्ये भाजी निंदत आहे. हे याशवीची मम्मी येत आहे इकडे.
चलो.
आणि Yashvi आपण तिकडे फिरून म्हणते. चला.
चला.
चल ये ग. गेली आहे. याला चवळी म्हणतात, शेंगा लागतात. खूपच सुंदर झाड असं आहे. उतरते. झाड. कोणतं झाड आहे? हम्म? हम्म. हम्म, हम्म. काटवल लागले का तिकडे?
आता का लागत हा. त्या दिवशी एवढ्या एवढ्याच निघलंय.
हम्म.
दादा.
घे. काटवल वाव. फेकू नाही, फेकू नाही माझ्या.
खावाले होते.
हो.